शारदाताई आपल्या खोलीत डोळे मिटून शांतपणे पडल्या होत्या. वयाची साठी ओलांडली असली तरी त्यांचं मन आजही तितकंच सजग होतं. इतक्यात त्यांच्या सुनबाई अस्मिता हातात चहाचा ट्रे घेऊन आत आली. चहाचा वाफाळलेला सुवास खोलीभर दरवळला. अस्मिताने अतिशय गोड आवाजात साद घातली, "आई, उठा. तुमच्यासाठी खास आल्याचा चहा करून आणलाय." शारदाताईंनी मंद हसून डोळे उघडले. "सुनबाई, तुला माझ्या मनातलं न सांगता कसं कळतं गं?" असं म्हणत त्यांनी कप ओठांना लावला. तेवढ्यात सुदीपही तिथे आला. चहाचा सुगंध पाहून तोही सुखावला. अस्मिताने लाडात येऊन सांगितलं की हा चहा तिने सासूबाईंकडूनच शिकला आहे. पण चहाचा एक घोट घेतल्यावर शारदाताई थांबल्या. चव काहीशी वेगळी होती. "आज चहाचा स्वाद काहीसा विचित्र आहे गं. गोड आहे, पण काहीतरी वेगळं वाटतंय," त्या म्हणाल्या. सुदीप हसून म्हणाला, "आई, तुझं आपलं नेहमीचंच आहे." पण अस्मिताने तत्काळ सावरत सांगितलं की आज तिने चहामध्ये वेलदोडे, लवंग आणि मिरी असा नवीन प्रयोग केला आहे. शारदाताईंनी तो चहा संपवला आणि औषध घेऊन त्या झोपी गेल्या. पण त्यांच्या मनात शंकेची पाल चुकचुकली होती. सकाळी 7 वाजता शारदाताईंना जाग आली. घर शांत होतं. त्यांनी विचार केला की आज आपणच चहा बनवून मुलाला आणि सुनेला आश्चर्यचकित करू. त्या स्वयंपाकघरात गेल्या, गॅस पेटवला आणि चहाचा घमघमाट सुटला. अस्मिताला जाग आली तेव्हा तिला आश्चर्याचा धक्काच बसला. शारदाताई चहा ओतत होत्या, पण त्याचे हात थरथरत होते. "आई, तुमचे हात का थरथरतायत?" अस्मिताने विचारलं. शारदाताईंनी तो विषय टाळला, पण त्यांना स्वतःच्या तब्येतीची काळजी वाटू लागली. काही दिवसांनी शारदाताईंनी सुदीपला विनंती केली, "बाळा, मला एकदा डॉक्टरांकडे घेऊन चल, डोकं खूप जड वाटतंय." सुदीप काळजीने हो म्हणाला, पण अस्मिताने चपळाईने डाव साधला. "सुदीप, तुला ऑफिसचं काम असतं, मी घेऊन जाते आईंना," ती म्हणाली. दुपारी जेव्हा त्या हॉस्पिटलमध्ये गेल्या तेव्हा शारदाताईंची तपासणी झाली आणि त्यांना बाहेर बसवण्यात आलं. अस्मिता डॉक्टरांच्या केबिनमध्ये गेली, पण दरवाजा पूर्ण बंद नव्हता. शारदाताईंच्या कानावर डॉक्टरांचे शब्द पडले, "मॅडम, मी तुम्हाला सांगितलं होतं तसंच औषध दिलंय. पण लक्षात ठेवा, माझं नाव कुठेही येता कामा नये." शारदाताईंच्या पायाखालची जमीनच सरकली. आपली लाडकी सून आपल्याला असं कोणतं औषध देतेय ज्यासाठी डॉक्टरांना आपलं नाव लपवायचंय? मनात प्रश्नांचं वादळ निर्माण झालं. अस्मिता असं का करेल? माझा काही गैरसमज तर होत नाहीये ना? एक महिना असाच संशयात गेला.
एके दिवशी बागेत फिरत असताना शारदाताईंनी पाहिलं की अस्मिता एका अनोळखी माणसाकडून एक पांढरा लिफाफा घेत आहे. तो माणूस गेल्यावर अस्मिता फोनवर कोणाशी तरी बोलत होती. हो, सगळं प्लॅनप्रमाणे सुरू आहे. आता थोड्याच दिवसात त्यांचं मानसिक संतुलन पूर्णपणे बिघडेल. मग हे घर आणि प्रॉपर्टी आपल्या ताब्यात असेल. हे ऐकून शारदाताईंना धक्का बसला नाही, तर आता त्यांच्यात एक जिद्द निर्माण झाली. आपली सून आपल्याला वेडं ठरवून घराबाहेर काढण्याचा किंवा मालमत्ता हडपण्याचा प्रयत्न करत होती. त्यांनी ठरवलं, आता मी गप्प बसणार नाही. काट्यानेच काटा काढावा लागेल. दुसऱ्या दिवसापासून शारदाताईंनी वेगळंच वागायला सुरुवात केली. त्यांनी कपाटातून एक जुनी बाहुली काढली आणि तिच्याशी गप्पा मारू लागल्या. अस्मिता जेव्हा चहा घेऊन आली तेव्हा शारदाताई म्हणाल्या, बघ परी, ही तीच बाई आहे ना जी मला मारायला आलीये? हे पाहून अस्मिता मनोमन सुखावली. तिला वाटलं औषधाचा परिणाम होतोय आणि सासूबाई खरोखरच वेड्या होत आहेत. सुदीप आईची ही अवस्था पाहून पूर्णपणे खचला होता. अशातच शारदाताईंची बहीण अनुराधाताई घरी आल्या. अस्मिताला त्यांचं येणं अजिबात आवडलं नव्हतं. शारदाताईंनी अनुराधाताईंना एकांतात गाठलं आणि घडलेला सगळा प्रकार सांगितला. ताई, तू काळजी नको करू. आता आपण या अस्मिताला धडा शिकवूया, अनुराधाताईंनी धीर दिला. शारदाताईंनी अनुराधाताईंकडून एक छोटा स्पाय कॅमेरा मागवून घेतला. दुसऱ्या दिवशी दोघींनी देवळात जाण्याचं नाटक केलं. पण खरं तर त्या अस्मिताच्या कारस्थानाचा पुरावा गोळा करण्यासाठी सज्ज झाल्या होत्या. अनुराधाताईंनी तो कॅमेरा हॉलमधील एका शोपीसमध्ये आणि अस्मिताच्या खोलीत गुप्तपणे बसवला. काही दिवसांनंतर सुदीप आणि अनुराधाताई हॉलमध्ये बसले असताना शारदाताईंनी पुन्हा एकदा वेडेपणाचं नाटक केलं. अस्मिता त्यांना पाणी द्यायला गेली. आई, हे पाणी प्या, शांत वाटेल, ती म्हणाली. पण शारदाताईंनी तो ग्लास झटकला आणि ओरडल्या, मला मारायचंय तुला? तू या पाण्यात काय मिसळलंयस? सुदीप रागाने पुढे आला, आई, काय वेडेपणा आहे हा? तेव्हा अनुराधाताई शांतपणे म्हणाल्या, सुदीप, जरा थांब. आपण एकदा CCTV footage बघूया का? मला या घरात काहीतरी काळंबेरं वाटतंय. अस्मिताचा चेहरा पांढरा पडला. मावशी, घरात कॅमेरे कशाला? तिने अडखळत विचारलं. अनुराधाताईंनी लॅपटॉप सुरू केला. स्क्रीनवर स्पष्ट दिसत होतं. अस्मिता चहामध्ये आणि पाण्याच्या पेल्यात काहीतरी पांढरी पावडर मिसळत होती. इतकंच नाही, तर ती फोनवर आपल्या आईला सांगत होती की आता सुदीपला सांगून सासूबाईंना मेंटल हॉस्पिटलमध्ये भरती करण्याची वेळ आली आहे. सुदीपच्या डोळ्यातून पाणी आणि राग एकाच वेळी वाहत होतं. त्याने अस्मिताकडे पाहिले. जिला तो आपली सावली मानत होता, तीच त्याच्या आईच्या जीवावर उठली होती. अस्मिता, तू इतकी खाली पडशील असं वाटलं नव्हतं, सुदीप गरजला.
शारदाताई आता शांतपणे उभ्या राहिल्या. त्यांच्या चेहऱ्यावरचा तो वेडेपणा गायब झाला होता. त्या म्हणाल्या, अस्मिता, मी तुला मुलगी मानलं होतं ग, पण तू तर सापाची पिल्लू निघालीस. प्रॉपर्टीसाठी स्वतःच्या सासूला वेडं ठरवताना तुला एकदाही वाटलं नाही की देव बघतोय. अस्मिताला घराबाहेर काढण्यात आले आणि त्या भ्रष्ट डॉक्टरवरही सुदीपने कायदेशीर कारवाई केली. शारदाताईंनी पुन्हा एकदा घराची सूत्र हातात घेतली. संकटाच्या वेळी रडण्यापेक्षा लढणं कसं महत्वाचं असतं, हे त्यांनी जगाला आणि आपल्या सुनेलाही दाखवून दिलं होतं. अस्मिताचा पर्दाफाश झाल्यानंतर घराचे वातावरण पूर्णपणे बदलले होते. अस्मिताला घराबाहेर काढल्यानंतर घरात एक अस्वस्थ शांतता पसरली होती. ज्या घरात एकेकाळी आनंदाचे वातावरण होते, तिथे आता केवळ फसवणुकीचे सावट उरले होते. सुदीप स्वतःला सावरू शकत नव्हता. त्याला सतत एकाच गोष्टीची टोचणी लागत होती. आपल्या आईवर संशय घेणाऱ्या आणि तिला वेडं ठरवू पाहणाऱ्या पत्नीवर आपण इतका आंधळा विश्वास कसा ठेवला? एके दिवशी रात्री सुदीप शारदाताईंच्या पायाशी येऊन बसला. त्याचे डोळे ओले होते. आई, मला माफ कर ग. मी तुझा मुलगा असूनही तुझ्या डोळ्यांतील ती भीती ओळखू शकलो नाही. उलट मी तुलाच उपचारांची गरज आहे असं समजत होतो, तो हुंदके देत म्हणाला. शारदाताईंनी सुदीपचे डोके आपल्या मांडीवर घेतले आणि त्याच्या केसांवरून हात फिरवला. त्या शांतपणे म्हणाल्या, बाळा, दोष तुझा नाही. जेव्हा विश्वास आणि प्रेम समोर उभं असतं, तेव्हा माणसाला कपट दिसत नाही. पण लक्षात ठेवा, नात्यात आंधळा विश्वास ठेवण्यापेक्षा सत्याची कास धरणं जास्त महत्वाचं असतं. मी तुला दोष देत नाहीये, कारण तू आजही माझा तोच प्रेमळ मुलगा आहेस. अनुराधा ताईंनी केवळ अस्मिताला घराबाहेर काढून थांबण्याचे ठरवले नव्हते. त्यांनी सुदीपला बजावले की, केवळ घराबाहेर काढून ही गोष्ट संपणार नाही. आज तिने तुझ्या आईसोबत हे केलं, उद्या ती दुसऱ्या कोणासोबत तरी असंच करेल. सुदीपने कठोर पाऊल उचललं. पोलीस ठाण्यात जाऊन अस्मिता आणि त्या भ्रष्ट डॉक्टरविरुद्ध तक्रार नोंदवली. पुराव्यासाठी त्यांनी तो स्पाय कॅमेरामधील व्हिडिओ आणि शारदाताईंनी जपून ठेवलेले ते विचित्र चवीचे औषध पोलिसांच्या स्वाधीन केले. अस्मिताला पोलिसांनी ताब्यात घेतले तेव्हा तिच्या चेहऱ्यावरचा तो माज उतरला होता. तिची स्वतःची आई देखील तिच्या पाठीशी उभी राहिली नाही. मी तुला आधीच सावध केलं होतं, आता तुझ्या कर्माची फळ भोग, असं म्हणून तिच्या आईनेही तिच्याशी नाते तोडले. काही महिने उलटले. अस्मिताची जागा आता घरात रिकामी होती. पण शारदाताईंनी त्या रिकामेपणाचे रूपांतर एका सकारात्मक ऊर्जेत केले. त्यांनी आपल्या घराचा एक भाग अशा ज्येष्ठ नागरिकांसाठी खुला केला, ज्यांना त्यांच्या घरातून त्रास दिला जात होता किंवा जे एकटे होते.
शारदाताई आणि अनुराधाताई आता अशा लोकांसाठी कायदेशीर आणि मानसिक आधार केंद्र चालवू लागल्या. घरामध्ये पुन्हा एकदा हसण्या खेळण्याचे आवाज येऊ लागले. सुदीपनेही आपल्या कामातून वेळ काढून आईच्या या सामाजिक कार्यात मदत करायला सुरुवात केली. एके दिवशी जेलमधून जामिनावर सुटलेली अस्मिता शारदाताईंच्या दारात येऊन उभी राहिली. तिचा चेहरा फिकट पडला होता. दागिने आणि महागड्या साड्यांची जागा साध्या सुती साडीने घेतली होती. ती रडत शारदाताईंच्या पाया पडली. आई, मला एकदा माफ करा. मला या घरात स्थान नको, पण किमान तुमचा शाप तरी मागे घ्या. शारदाताईंनी तिला उठवले, पण घरात घेतले नाही. त्या स्थिर आवाजात म्हणाल्या, अस्मिता, मी तुला शाप दिलाच नव्हता, कारण तू माझ्या मुलाची पत्नी होतीस. पण ज्या विश्वासाचा तू खून केलास, तो विश्वास पुन्हा जिवंत होऊ शकत नाही. तुला क्षमा मी केली आहे, पण आता तुला तुझं आयुष्य स्वतःच्या कष्टाने आणि सत्याने जगावं लागेल. हे तुझे प्रायश्चित्त असेल. अस्मिता निघून गेली. शारदाताईंनी खिडकीबाहेर पाहिले. बागेतली फुले वाऱ्यावर डोलत होती. त्यांनी अनुराधाताईंना हाक मारली. अनु, चल ग, आज चहा मी बनवते, पण अस्सल आल्याचा आणि वेलदोड्याचा, जो मनाला ताजेतवाने करेल. दोघी बहिणी हसल्या. शारदाताईंना कळून चुकले होते की वय झाले म्हणजे माणूस हतबल होत नाही. जर जिद्द असेल तर माणूस कोणत्याही संकटावर मात करून स्वतःचे आणि इतरांचे आयुष्य प्रकाशमान करू शकतो. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.